Nanded येथील शिवाजीनगर भागातील shree ganga hospital येथे 9 वर्षाच्या मुलीचे यशस्वीपणे किडनी प्रत्यारोपण नुकतेच करण्यात आले आहे. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे राहणाऱ्या आरोहीच्या दोन्ही किडन्या अनुवांशिक आजारामुळे खराब झाल्यामुळे मागील एक वर्षापासून ती डायलिसिसवर होते. डायलिसिसमध्ये तिला खूप त्रास होत असल्यामुळे लातूरमधील डॉक्टरांनी किडनी प्रत्यारोपणाचा सल्ला दिला. किडनी प्रत्यारोपणासाठी कुटुंबातील सर्वांनी shree ganga hospital nanded येथील किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर शहाजी जाधव यांची भेट घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजोबांनी किडनी देण्याची तयारी दर्शवली होती. आजोबांची किडनी 9 वर्षाच्या आरोहीमध्ये ट्रान्सप्लांट हे डॉक्टरांसाठी मोठे आव्हान होते, परंतु shree ganga hospital येथील ट्रान्सप्लांट टीमने 5 तास ऑपरेशन करून आजोबांची किडनी यशस्वीरित्या आरोहीमध्ये ट्रान्सप्लांट केले. मराठवाड्यात पहिल्यांदा एका लहान मुलीची किडनी ट्रान्सप्लांट करून shree ganga हॉस्पिटलने नांदेड परिसरातील रुग्णांना एक नवीन आशेचा किरण उपलब्ध करून दिला असून मागील एका वर्षामध्ये 20 किडनी ट्रान्सप्लांट ऑपरेशन यशस्वीरित्या करण्यात आले आहेत, अशी प्रतिक्रिया नांदेड येथील shree ganga हॉस्पिटलचे डॉक्टर शहाजी जाधव यांनी दिली.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शहाजी जाधव, किडनी विकार व किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ म्हणून shree ganga hospital nanded येथे मी कार्यरत आहे. आणि तुम्हाला सांगण्यास आनंद होतो की shree ganga hospital इथे आम्ही मागच्या आठवड्यामध्ये 9 वर्षाच्या मुलीचे यशस्वीरित्या किडनी प्रत्यारोपण केलेले आहे. हे किडनी प्रत्यारोपणासाठी तिच्या आजोबांनी त्यांची किडनी मुलीला दान देण्याची इच्छा दाखवली आणि आम्ही सर्व तपासण्या केल्यानंतर आजोबाची किडनी जेव्हा असं वाटलं की देण्यायोग्य आहे तेव्हा ती त्यांची किडनी या मुलीमध्ये प्रत्यारोपित केली. अशा प्रकारची शस्त्रक्रिया महाराष्ट्रातील खूप कमी हॉस्पिटलमध्ये होते, कारण लहान मुलीमध्ये मोठ्या व्यक्तीची किडनी बसवणं खूप अवघड जाते. त्याच्यासाठी विशिष्ट प्रकारचे शस्त्रक्रियाच्या स्किल लागतात आणि ऑपरेशन झाल्यानंतरही त्यांना लागणारी मॅनेजमेंट ही वय जास्त असलेल्या व्यक्तीपेक्षा वेगळ्या प्रकारची असते. आणि अशा प्रकारची दुर्मिळ शस्त्रक्रिया आम्ही श्रीगंगा येथे यशस्वीरित्या पार पाडली आणि मागच्या हप्त्यामध्येच त्या मुलीला आम्ही डिस्चार्ज केले आणि आज जवळपास एक हप्ता झालेला आहे सुट्टी होऊन आणि ती पण आता पूर्णपणे ठणठणीत आहे आणि तिचे जे किडनीचा आजार आहे तो पूर्णपणे दूर झालेला आहे. ती लातूरची असल्यामुळे लातूरच्या डॉक्टरांनी किडनी प्रत्यारोपणाचा सल्ला दिला आणि आमच्या हॉस्पिटलबद्दल तिला बरीचशी माहिती असल्यामुळे ते बरेच मुंबई, पुणे अशा ठिकाणी फिरून आमच्या इथे प्रत्यारोपणासाठी आली आणि विदिन आम्हाला पहिल्या भेटीनंतर विदिन महिन्यामध्ये आम्ही तिचं किडनी प्रत्यारोपण इथं तिचं केलं.
आपल्या हॉस्पिटलमध्ये
मागे आम्ही श्रीगंगा हॉस्पिटलमध्ये मागील एका वर्षापासून आम्ही किडनी प्रत्यारोपणाची सुविधा चालू केली आणि मागील एका वर्षामध्ये आम्ही 20 सक्सेसफुल किडनी प्रत्यारोपण केलेले आहेत. त्यामध्ये रक्तगट सेम असलेले, रक्तगट विभिन्न असलेले आणि अजून कॉम्प्लिकेटेड प्रकारचे किडनी प्रत्यारोपण इथं आम्ही यशस्वीरित्या पार पाडलेले आहेत. मराठवाड्यामध्ये क्वचितच एखाद्या रुग्णाची अशा एवढ्या कमी वयाच्या रुग्णाची शस्त्रक्रिया झाली असेल, माहीत नाही, पण मला माहितीनुसार आत्तापर्यंत मराठवाड्यामध्ये ही पहिली केस आहे एवढ्या कमी वर्षाच्या मुलीची किडनी प्रत्यारोपण होण्याची.
किती तास आपली शस्त्रक्रिया?
ही शस्त्रक्रिया जवळपास 5 तास चालली आणि त्याच्यामध्ये पेशंटची त्यांच्या किडनी दात्याची किडनी काढणं आणि या मुलीमध्ये ती किडनी व्यवस्थित बसवणं, या सगळ्या कार्यकाळ जवळपास 5 तासाचा लागला.
या शस्त्रक्रियेमध्ये इतर देखील काही डॉक्टरांची वगैरे मदत घ्यावी लागली का सर?
हां, म्हणजे किडनी प्रत्यारोपण ही टीम वर्क आहे. याच्यामध्ये 2 सर्जन लागतात, जे एक जण जे किडनी दाता असतो त्याच्यावर ऑपरेट करतो आणि सायमल्टेनियसली दुसरा व्यक्ती जो आहे किडनी पेशंट आहे त्याच्यावर ऑपरेट करत असतो. प्लस त्यांच्यासोबत ॲनेस्थेटिस्टची टीम लागतं. त्याच्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर त्यांना मॉनिटर करण्यासाठी एक ICUची टीम लागतं. प्लस ॲज अ नेफ्रॉलॉजिस्ट त्यांना कोणत्या प्रकारचे मेडिकेशन दिले पाहिजेत आणि कोणत्या प्रकारे त्यांचं समोर चालून मेडिकेशन कंटिन्यू केले पाहिजे त्याच्यासाठी नेफ्रॉलॉजिस्टची लागतं. हे सगळं टीमवर्क आहे. एका पेशंटचं ट्रान्सप्लांट करण्यामागे जवळपास 7 ते 8 डॉक्टरांचा हात असतो.
रुग्णा
सर, 9 वर्षाची मुलगी होती आणि 1 वर्ष झालं ती किडनी आजाराने ग्रस्त होती आणि तिला म्हणजे तिच्या आजोबाची किडनी बसवली आणि 5 तासाचं हे ऑपरेशन चाललं. सर, किती आव्हान होतं यामध्ये, काय आव्हान काय होतं आपल्यासमोर?
या किडनी प्रत्यारोपणामध्ये बरेच आव्हान आहेत. एक तर कसं आहे, एखाद्या मोठ्या व्यक्तीचं किडनी ट्रान्सप्लांट करायचं असेल तर मोठ्या व्यक्ती हे आपल्या प्रत्येक गोष्ट आपली ऐकत असतो. त्यांना त्या गोष्टी आपण काउन्सिल केल्या तर ते ऐकतात आणि त्याप्रमाणे ते सगळ्या गोष्टी करू शकतात. जेव्हा लहान मुलाची आपण प्रत्यारोपण करतो तेव्हा ते आपण जे पाहिजे पेन थ्रेशोल्ड त्यांचा किती आहे, ऑपरेशननंतर ते कशा प्रकारे सहन करू शकतात, हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. त्यासाठी तुम्हाला विशिष्ट प्रकारचा ॲनेस्थेशिया द्यावा लागतो. त्यानंतर ऑपरेशनच्या ड्युरेशनमध्ये मोठ्या व्यक्तीची किडनी त्या छोट्या रुग्णांना म्हणजे कमी वयाच्या मुला मुलींना बसवण्यासाठी ज्या नसा आहेत त्या मोठ्या व्यक्तीच्या मोठ्या नसा असतात, ते छोट्या नसाला जोडवणं, त्यांच्या शरीरामध्ये तेवढ्या प्रकारची स्पेस तयार करून ती किडनी बसवणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यासाठी त्या प्रकारच्या सर्जनची स्किल असायला पाहिजेत. आणि त्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतरही त्यांना त्या गोष्टीबद्दल माहिती जाणीव करून देणं की बा तुम्हाला ह्या गोळ्या घ्यायच्या आहेत, ह्या हायजीन आयुष्यभर मेंटेन करायचं आहे जेणेकरून तुमचा आयुष्य समोर चालून नॉर्मल राहू शकतं, हे त्यांना करून घेणं ही पण मोठी एक टास्क आहे.
जेव्हा ऑपरेशन झालं, ऑपरेशन थिएटरच्या बाहेर आलात आणि आजोबा आणि ती मुलगी सुखरूप होती, तेव्हा तिच्या कुटुंबाच्या, तिच्या परिवाराच्या भावना काय होत्या?
जेव्हा पण एखादा किडनी रुग्ण असतो आणि जेव्हा तो डायलिसिस असतो, त्या फॅमिलीला त्या रुग्णाच्या वेदना माहीत असतात, त्या फॅमिलीचं असतो. जेव्हा जेव्हा त्या मुलीचं किडनी प्रत्यारोपण झालं आणि जेव्हा ती डिस्चार्ज झाली, फॅमिलीमधले सगळे हे म्हणजे नातेवाईक असं वाटलं की त्यांना आपल्याला फॅमिलीला त्या मुलीला एक पुनर्जन्म भेटलेला आहे आणि ते सर्वजण खुश होतात. आत्ता पण कधी पण आले की ह्या गोष्टी तुमच्या सहकार्यानेच झाल्यात, नाही ते पॉसिबल झाल्या नसत्या, हे सांगत असतात.
तर काय सल्ला असणार आहे सर्व रुग्णांसाठी किंवा आपण?
हेच आहे की आजकाल किडनी रुग्णाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि बरेचसे पेशंट आमच्याकडे जेव्हा येतात तेव्हा आखरीच्या स्टेजला येतात, तेव्हा डायलिसिसशिवाय पर्याय नसतो. आणि डायलिसिसवर फॅमिलीमध्ये जे असते, एखाद्या पेशंटला डायलिसिस लागलं तर त्याला हप्त्यातून 2 वेळेस हॉस्पिटलला जाणं, डायलिसिस करणं, त्याच्यासोबत त्याचे एक नातेवाईक सोबत राहणं, त्यामुळे त्याची क्वालिटी ऑफ लाईफ पुअर होते आणि ते काही काम करण्यासारखे राहत नाहीत. पण ते जर त्यांनी फॅमिलीमधल्या कोणी एक व्यक्तीने जर त्यांना किडनी डोनेट करण्याचा विचार केला आणि त्यांचे ट्रान्सप्लांट झालं तर आपण जसं नॉर्मल आयुष्य जगू शकतो ते पूर्णपणे नॉर्मल आयुष्य जगू शकतात आणि आपल्यासारखं जे काम आहे ते करू शकतात. म्हणजे ते क्वालिटी ऑफ लाईफ ट्रान्सप्लांटनंतर नॉर्मल माणसासारखी जगू शकतात. तर त्यामुळं मला एवढंच वाटतं की जे पण किडनी रुग्ण आहे ज्यांना डायलिसिस चालू आहे तर त्यांनी किडनी प्रत्यारोपणासाठी समोर येणं गरजेचं आहे.